ॐ गण गणपतये नमः। ॐ गण गणपतये नमः। ॐ गण गणपतये नमः। ॐ गण गणपतये नमः। शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं।
समीरचा डब्बा बाजूला कर. तुझ्या चपात्याचा बघा, तुझ्या 3 5 चपातीवाला आहे, नाही तर मला देशील उगाच ते उगाच.
सेम डबे भरलेस का? एक, दोन, दोन, चार आहेत.
हा, तो तुझा आहे.
नाही नाही, पाच आहेत या.
5 आहे. हा, मग ते दुसरा आहे.
हा माझा आहे का? हा तुझा आहे ना टिफिन? नाही, समीरचा.
आणि भुर्जी पण बघ, जास्त वाली तुझी आहे.
ही काय, ही माझी.
Everyone back from office आणि आता घरची कामं. सो आज आहे वेनसडे आणि वेनसडेचं काय काय बनवणार आहे आपण? सुकट. सुकट बनवणार आहे. मी नाही बनवणार आहे, समीरने बनवले आहे. आता माझं फक्त भाकऱ्या भाजायचं काम आहे. आणि ही आमची भक्ती, हिचा एक शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. ती माझ्यासारखी सेम व्हिडिओ बनवत असते. तिला मी करेन तसं तिला करायचं असतं.
आणि एक गुड न्यूज, माझ्या भावाला मुलगा झालेला आहे. सो मी आत्या झालेली आहे. So very very happy. आत्या, त्याची एकुलती एक आत्या असणार आहे मी. फायनली फायनली मी एका क्यूट बाबूची आत्या झालेली आहे. एक्सायटेड आहे बघायला. आज काय फोटो वगैरे काढला नाही आहे, फर्स्ट डे आहे म्हणून. आणि कोण बोललं पण नाही फोटो काढायचा वगैरे, कारण की कसं आता काय माहिती <laughs> कधी फोटो वगैरे काढणार, पण बघायला खूप एक्सायटेड आहे मी कसा झाला आहे. म्हणजे काकी मम्मी तर सांगत होते खूप मस्त आहे, गुटगुटीत आहे, नजर न लागो. पण बघायचं आहे, खूप एक्सायटेड आहे, सगळे खुश आहेत. पप्पांचा मला कॉल आलेला, परत किरणचा कॉल म्हणजे माझ्या छोट्या भावाचा कॉल आलेला, आणि तो पण जाम एक्सायटेड आहे, बोलतो उद्या बघायला जाणार आहे मी <laughs> येते. So we all are happy. आणि दोघं पण बरे आहेत. मेन ते की दोघेही सुखरूप आहेत. डिलिव्हरी म्हटलं तर एका बाईचा पुनर्जन्म. सो दोघं पण सेफ आहेत, त्यासाठी आम्ही हॅपी आहे. आणि असेच राहू, सुखी आनंदी आरोग्य राहू. सगळ्यात पहिला ही न्यूज तर मला काकीने दिली की मला भाचा झाला आहे ते, कारण की काकी मम्मी दादा सकाळपासून हॉस्पिटललाच होते. सो मी काकीला 2-3 वेळा फोन केला, पण असं होतं ना की अशा सिच्युएशनमध्ये माणसांची घाईघाई असते, मग त्याच्यामध्ये आपण सारखं सारखं फोन करत राहणार. मग फायनली काकीचा 7:30 7:45च्या दरम्यान कॉल आला की भाचा झाला आहे. मग परत स्नेहलचा वगैरे मेसेज, म्हणजे माझ्या छोट्या बहिणीचा. सो आणि मग आजीचा कॉल आला गावावरून, ती पण खुश आहे. आमचे म्हणजे ही एक न्यू जनरेशन आहे. दादाच म्हणजे माझ्या पप्पांच्या 3 भावांमध्ये दादाच सगळ्यात मोठा. म्हणजे माझ्या आत्याच्या मुलीला वगैरे मुलं झाली आहेत, पण म्हणजे पप्पांकडचं प्रॉपर पप्पांकडचं असं फर्स्ट चाइल्ड आहे. So this is a new generation. So excited and happy.
Congratulation बोललो ना तुला. हां, फोनवरती बोललो नाही.
आता समोरासमोर पण बोलायला पाहिजे ना.
हां, कॉंग्रॅच्युलेशन, तू आत्या झाली त्याबद्दल तुला कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
सासूबाईंचा फोन आलेला, काय मग मामा झाले, हा तुम्ही तुम्ही आत्या झाले बाय.
मग इथे मला अजून एक फोन केला नाही.
मेलो हो, मग पार्टी द्या, तुम्ही पण आजी झाल्यात. मग तो मेलो काय कसे आहेत सगळे, ते बोलते आहेत बरे आहेत सगळे.
आकाश.
मी बोललो बरे आहेत सगळे बोललो. मी बोललो येतो आम्ही एकदा बघायला.
इथे मला फोन नाही केला आणि जावायला बरा केला.
म्हणजे काय जावई लाडाचा समजलीस. मला फोन
लवकर उठणार.
किती वाजता उठणार?
7 वाजता उठणार.
7 वाजता. हा, म्हणजे
काय काय उठत नाहीये हा. हा आहे ना, काय करतो, उठायचा हे करतो आणि नाही जायचं झालं, सुट्ट्या 30 त्याच्या पेंडिंग आहेत. हा त्या सगळ्या सुट्ट्या घेतो. आज सुट्टी घेतला आणि घरीच राहिला.
7 वाजता उठणार आहे असे हे बोलले आहेत. आता बघूया उद्या सकाळी 7 वाजता जर स्टेटस दाखवते तुम्हाला. सो आज तर सगळे हॅपीच आहेत, कारण की दादाला मुलगा झाला आहे. ऑफकोर्स सगळे खुश आहेत, पण ॲट the same time आम्हाला काकाची खूप आठवण येते, कारण की तो जर का आज असता ना, तो इतका खुश असता, इतका खुश असता, त्याने अख्खा खार असा गाजवला असता की सागरला मुलगा झाला, सागरला मुलगा झाला. असं मुलगा मुलगी असं नाही, पण तो खूप खुश असता की बेबी झाला आणि हे एक नेक्स्ट जनरेशन होतं आणि तो आज नाही आहे तर खूप असं होतं आहे की नाही, म्हणजे खूप आठवण येते की तो असता तर एक नेक्स्ट लेवल खुशी असते त्याची. सो ठीक आहे, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग आता इथेच एंड करतो आहे आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye, good night, take care, happy रहा.